घरामध्ये होणाऱ्या सततची भांडणं, ताणतणाव, कटकटी यामुळे बऱ्याचदा आपलं आयुष्य हे डिस्टर्ब होऊन जातं. त्यामागची काही कारणे आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, घरामध्ये भांडणं का होतात? ही कटकटी, भांडणं ताणतणावमुक्त होण्यासाठी किंवा ही भांडणं का निर्माण होतात याची अशी विविध कारणे असू शकतात. ती आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यावर काय उपाय करायचा ते देखील आज आपण पाहणार आहोत. तर प्रथम, संप्रेषणाची कमतरता, संवादाची कमी किंवा चुकीच्या प्रकारे संवाद साधण्यामुळे देखील भांडणं होतात. आपण एकमेकांशी समतोल प्रमाणात संवाद केला पाहिजे. नंबर 2, समजुतीचा अभाव. एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण किंवा भावना आणि गरजांची समज ही कमी असताना देखील वाद होऊ शकतात. त्यामागची कारणे आणि उपाय देखील आज आपण पाहणार आहोत. नंबर 3, आर्थिक तणाव. आर्थिक तणाव म्हणजे पैशांची संबंधित समस्या, खर्चांची चिंता किंवा नोकरीचे संकट हे देखील घरामध्ये ताणतणाव निर्माण करणारे असते. अनेकांच्या घरामध्ये पैशांच्या समस्येला घेऊन ताणतणाव निर्माण होतो. स्वातंत्र्याची कमतरता ही देखील एक लक्षण आहे घरात वादविवाद करण्यासाठी. घरातील सदस्यांना आपला वेळ किंवा गोष्टी करण्याचे स्वातंत्र्य मिळत नसल्यामुळे त्यांच्या मनावर त्याचा मानसिक ताण परिणाम होतो आणि कुठेतरी मग वादविवाद घरामध्ये निर्माण होतात. नंबर 4, जास्त अपेक्षा. घरातील सदस्यांकडून आपण जास्त अपेक्षा आणि त्यांना पूर्ण न होऊ देणं हे देखील भांडणाला कारणीभूत असू शकतं. अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे आपला राग, द्वेष हा त्या व्यक्तीवर प्रमाणाच्या बाहेर वाढतो आणि वादविवाद होतात. कौटुंबिक जबाबदाऱ्या. घरातील कामे खास करून महिलांसाठी एकट्या उचलल्यामुळे तणाव निर्माण होतो. महिलांवर एकटे जबाबदारी दिल्यामुळे त्याचे कारण देखील मुख्य असू शकते हे घरातील ताणतणावासाठी. नंबर 6, स्वच्छतेसाठी विवाद. बऱ्याचदा घरातील स्वच्छतेसाठी आणि व्यवस्थापनासाठी असलेले मतभेद हे भांडणाचे मुख्य कारण असू शकते. वेगवेगळ्या प्रकारची मतं मांडणारी लोकं घरामध्ये असतात. कुणाला स्वच्छता तर कुणाला अस्वच्छता जाणवते. भावनात्मक ताण, एकमेकांच्या भावनांची अनदेखी करणे किंवा एकमेकांमध्ये विश्वासाचा अभाव निर्माण करणे हे देखील ताणतणावासाठी, भांडणासाठी मुख्य कारण ठरू शकतं. कुटुंबातील वयातील फरक. बऱ्याचदा वयोवृद्ध आणि तरुण सदस्यांमध्ये विचारांची देवाणघेवाण ही योग्यरीत्या होत नाही. फरक जो असतो तो जणू एक मोठी संघर्षाची जागा बनते आणि हा संघर्ष भरून काढणं देखील कठीण होतं आणि वादविवादाला कुठेतरी कारण ठरतं. परिस्थितीच्या बदलामुळे ताण. घरातील मोठ्या बदलांमुळे, उदाहरणार्थ नव्या कामाची सुरुवात, स्थलांतरण, तणाव आणि या देखील भांडणं होऊ शकतात. त्यामुळे एकमेकांना समजून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे.
हे असे काही मुद्दे आहेत जे घरातील तंटा व भांडणाच्या कारणासाठी महत्त्वाचे असू शकतात. तर या भांडणाच्या ताणतणावासाठी काही उपाय देखील आज आपण जाणून घेणार आहोत. घरातील ताणतणाव दूर होण्यासाठी काय करायचं नेमकं तेच आपण पाहणार आहोत. घर हे प्रत्येक व्यक्तीचं सुरक्षित ठिकाण असतं, जिथे आपल्याला मानसिक शांती, आधार आणि प्रेम मिळावं अशी आपली अपेक्षा असते. परंतु घरात सतत कटकट होते आणि तेच घर एका युद्धभूमीवर होऊन जातं. अशा परिस्थितीत घरात राहणाऱ्या लोकांमधील नातेसंबंध कमकुवत होऊ लागतात आणि शेवटी ते घर एकत्र कुटुंब म्हणून कार्य करू शकत नाही. मित्रांनो, आज आपण या समस्यांच्या मानसिक कारणांवर, सततच्या कटकटींवर, परिणामांवर आणि ताण कमी करण्याच्या उपाययोजना पाहणार आहोत. कटकट कशामुळे होते हे देखील पाहूयात. प्रथम, असमज आणि संवादाचा अभाव. बऱ्याच वेळा कटकट होण्यामागील मुख्य कारण म्हणजे असमज आणि संवादाचा अभाव. एकमेकांचे विचार न समजून घेणे, संवादात कळत नकळत चुकीचं काहीतरी बोललं जाणं, यामुळे गैरसमज निर्माण होतात आणि त्यातून वादविवाद देखील होऊ शकतात. नंबर 2, व्यक्तिमत्वाचे फरक. प्रत्येक माणूस वेगळा असतो, तिची आवड निवड, स्वभाव, विचारसरणी ही वेगळी असते. अनेक वेळा या व्यक्तिमत्वातील फरकामुळे घरात वाद निर्माण होतात आणि जर ताणतणाव सहज सोडून देतात तर काही जण त्याच गोष्टीवर अधिक विचार करतात, त्यामुळे देखील कटकटी होतात. सतत ताणतणाव निर्माण होणे. बाहेरच्या जगातील समस्यांचा ताण घरात येऊन काढल्याने घरातलं वातावरण ताणलं जातं. नोकरी, पैसा, नातेसंबंध यामध्ये समस्यांचा ताण एकमेकांवर निघण्याची देखील शक्यता आहे. अधिकाराची भावना आणि अहंकार. घरातील प्रत्येक जण आपापला अधिकार सांगू लागला तर वाद होणं स्वाभाविक आहे. माझं म्हणणं महत्त्वाचं की मी योग्य आहे असे प्रत्येकाला वाटत असेल तर ते समजून जा. सहकार्याचा अभाव दिसतो. या अधिकार आणि अहंकारातून घरात सतत कटकटी होत राहतात. समस्या सोडवण्याचे अपयश. काही वेळा लोक समस्यांना तोंड देणं टाळतात. छोट्या छोट्या वादांना वेळेत सोडवणं नाही तर वादांची दरीही वाढते, त्यामुळे कटकटी देखील वाढतात. सततच्या कटकटींचे मानसिक परिणाम होतात. ताण आणि चिंता. घरात कटकट सतत होत असेल तर त्या वातावरणाचा प्रत्येक व्यक्तीच्या मनावर ताण पडतो. सतत ताणाखाली राहिल्यामुळे चिंता, ताणतणाव आणि नैराश्य म्हणजेच डिप्रेशन अशा मानसिक समस्यांना सामना करावा लागतो. नकारात्मक विचार. बऱ्याचदा कटकटींमुळे घरातील प्रत्येकजण एकमेकांविषयी नकारात्मक विचार करू लागतो. यामुळे नातेसंबंधांमध्ये ताण येतो आणि शेवटी ते तुटण्याच्या मार्गावर जातात. स्वतःवरचा विश्वास कमी होणे. बऱ्याचदा सतत कटकट होत राहिल्यामुळे व्यक्तीचा स्वतःवरचा विश्वास कमी होतो. ती व्यक्ती सतत स्वतःच्या निर्णयांवर शंका घेऊ लागते आणि आपल्यावर इतरांचा किती दबाव आहे याचे भान राहत नाही. सामाजिक ताण. घरातलं वातावरण तणावपूर्ण असेल तर ते बाहेरच्या नातेसंबंधांवरही परिणाम करतं. घरातला ताण मित्रमंडळींमध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी जाणवू लागतो. उपाय आणि ताण कमी करण्याचे काही मार्ग आहेत ते आज आपण जाणून घेऊयात.
संवाद सुधारा. संवाद हा कटकटीचा मूळ प्रश्न आहे. त्यासाठी संवाद सुधारणे हे पहिले पाऊल आहे. एकमेकांचे बोलणं नीट ऐकून घेणे, समोरच्याचा दृष्टिकोन समजून घेणे हे देखील महत्त्वाचं आहे. संवादात प्रेम आणि आदर असला पाहिजे. चुकीचं काही बोललं गेलं असेल तर माफ करून पुढे जाणं हे देखील गरजेचं आहे. स्वतःच्या भावना समजून घेणं, आपल्याला काय वाटतंय, आपल्या भावना काय आहेत हे समजून घेणं देखील महत्त्वाचं आहे. आपला राग, नाराजी, असमाधान हे योग्य प्रकारे व्यक्त करण्याची क्षमता विकसित केली पाहिजे. ताण व्यवस्थापन. घरातल्या ताणतणावाला हाताळण्यासाठी ताण व्यवस्थापनाची तंत्रता किंवा तंत्राचा अवलंबन करणे देखील गरजेचं आहे. ध्यान, योग, श्वसन तंत्र यांसारख्या ताण कमी करण्याच्या पद्धती या देखील वापरल्या जाऊ शकतात. यामुळे मन शांत राहतं आणि कटकट होण्याची शक्यता देखील कमी होते. नकारात्मक भावना सोडून द्या. कटकट वाढवण्याऐवजी नकारात्मक भावना सोडून देणं ही एक कला आहे. क्षमा, सहनशीलता आणि संयम हे गुण विकसित करणे देखील गरजेचे आहे. समस्यांचं समाधान. समस्यांकडे दुर्लक्ष न करता त्यांचं योग्य प्रकारे निराकरण करावं लागतं. एकत्र बसून समस्या सोडवणं, एकमेकांना मदत करणं आणि सामंजस्याने मार्ग काढणं हेच समाधानाचं खरं रूप आहे. स्वतःचा वेळ घ्या. सतत एकत्र राहून कधी कटकट वाढू शकते. यासाठी प्रत्येक व्यक्तीने स्वतः थोडासा वेळ घ्यावा. स्वतःला समजून घेण्यासाठी, मनशांती करण्यासाठी आणि नातेसंबंधांना ताज ठेवण्यासाठी हा वेळ आवश्यक असतो. समुपदेशकाची मदत घ्या. बऱ्याचदा लोकांना यामध्ये कमीपणा वाटतो. काही वेळा घरातील कटकटी इतक्या वाढतात की त्यातून मार्ग काढणं हे कठीण होतं. अशा वेळी समुपदेश आणि तज्ज्ञांची मदत घेणं फायद्याचं ठरू शकतं. समुपदेशातून नातेसंबंध सुधारता येतात आणि घरातील तणाव, ताणतणाव, कटकटी या देखील कमी करू शकतो. मित्रांनो, एकत्र राहणं हे कुटुंबासाठी आणि मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. एकमेकांच्या सहवासात राहिल्याने आपल्याला आधार मिळतो आणि कठीण प्रसंगी एकत्र येऊन समस्यांना सामोरे जाणं देखील शक्य होतं. प्रत्येक घरात यासाठी घरातील वातावरण शांत आणि प्रेमळ असणं देखील गरजेचं आहे. सतत कटकट असेल तर एकत्र राहणं अशक्य होतं आणि शेवटी कुटुंब विखुरलं जातं. कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांना समजून घेणं, सहकार्य करणं आणि एकमेकांच्या भावना ओळखणं यावर देखील भर दिला पाहिजे. मित्रांनो, घरातील कटकटींमुळे नातेसंबंध तुटू शकतात आणि मानसिक स्वास्थ्य देखील बिघडू शकतं. या समस्यांचा सामना करण्यासाठी संवाद सुधारणं, ताण व्यवस्थापन करणं आणि एकमेकांची कदर करणं आवश्यक आहे. कुटुंब हे प्रेम, आदर आणि सामंजस्याचं स्थान असलं पाहिजे. तेथे कटकट होण्याऐवजी एकमेकांना साथ देणं महत्त्वाचं आहे.
म्हणूनच जर घरात सतत कटकट होत असेल तर त्या समस्यांचं निराकरण करणे, एकमेकांना समजून घेणे आणि एकत्र राहण्याचं महत्त्व ओळखणे हे देखील आवश्यक आहे. त्यामुळे नेहमीच एकमेकांना समजून घ्या आणि संवाद हा खरं तर कुटुंबाचा पाया आहे, त्यामुळे एकमेकांशी संवाद साधा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नेहमीच अशा वेगवेगळ्या विचारांसोबत तुमच्यासोबत जोडली जाते. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.